जळगावकर नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी उपमहापौर सुनील खडके यांनी उपमहापौर आपल्यादारी हा उपक्रम सुरू केला आहे. आज खडके यांनी प्रभाग क्रमांक 6चा दौरा करत जानकीनगर, प्रतापनगर, गणेशवाडी, पिंपराडा railway gate, Manjusha housing society, Shahunagar traffic garden या प्रभागामध्ये भेटी दिल्या आहे. या प्रभागातील नागरिकांनी उपमहापौर सुनील खडके यांच्याकडे आपल्या समस्या मांडल्या आहेत. जळगाव शहरात अंडर ड्रेनेजच्या कामामुळे रस्त्याची अक्षरशः वाट लागली आहे. यामुळे लवकरात लवकर या अडचणी सोडवण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी यावेळी केली आहे. तसेच यावेळी खडके यांनी शाहूनगर भागातील ट्रॅफिक गार्डन येथेही यावेळी पाहणी केली आहे. यावेळी येथे प्रचंड कचरा साचल्याने नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी नागरिकांनी आपल्या व्यथा उपमहापौर खडके यांच्याकडे मांडलेल्या आहे. या संदर्भात लवकरच अंमलबजावणी करून लवकरात लवकर नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचे आश्वासन उपमहापौर सुनील खडके यांनी दिले आहे. उपमहापौर सुनील खडके, स्थायी समितीच्या माजी सभापती सुचिता हाडा, महिला बालकल्याण समिती सभापती रंजना सपकाळे, नगरसेवक अमित काळे, पिंटू काळे, अतुलसिंग हाडा, संजय चौधरी, भरत सपकाळे आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात उपमहापौर सुनील खडके यांनी EBM न्यूजला अधिक माहिती दिली आहे.
आज प्रभाग क्रमांक 6मध्ये संजय भाऊ भाऊ विठोबा चौधरी, त्यानंतर सुचिताताई हाडा आणि अमितदादा काळे यांचा हा वार्ड आहे. तर आधी आम्ही गणेश कॉलनी, पीपल बँक हॉलजवळ तिथे त्या परिसराचा, तसंच कासमवाडी भागात आज 5-6 ठिकाणी भेटी दिल्या. तिथे संजू भाऊंनी आणि अमितदादांनी, सुचिताताईंनी तिथे बऱ्याच नागरिकांच्या ज्या कंप्लेंट्स आहेत त्या दाखवल्या आणि त्या सोडवण्याचे तात्काळ आदेश मी दिले आहे. 2 दिवसामध्ये त्या समस्या सोडवून त्यांनी मला फोटो टाकायचे असं मी त्यांना सांगितले आहे. अधिकाऱ्यांनी मला 2 दिवसात सोडवून देतो असं प्रॉमिस केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे पिंपराडा गेटजवळ, रेल्वे बोगद्याजवळ तिथं पाण्याची समस्या आहे, ती पण बघून आलो. कोर्टाजवळ पाणी बाहेर येतं ते पण सांगितलं. तिथे इस्टिमेट करायला मी साहेबांना सांगितलेलं आहे. भोसले साहेबांना इस्टिमेट करायला सांगितलं आहे. तसेच पिंपराडा गेटजवळही काम चालू आहे. ते काम पूर्ण झाल्यावर ते पाण्याची समस्या तिथून मिटली जाणार आहे. आणि आज प्रतापनगरमध्ये इथे आम्ही जे नागरिकांनी स्वखर्चाने जे इथे सुंदर गार्डन बनवलेलं आहे त्यासाठी सुद्धा आम्ही इथे आज भेट द्यायला आलेलो आहे.
जळगाव ट्रॅफिक गार्डनमध्येही प्रचंड प्रमाणात घाणीचं
जळगाव ट्रॅफिक गार्डनची सुद्धा आम्ही पाहणी केली. तिथेही खूप समस्या आहे, कारण नागरिक काय करतात, तिथे येऊन त्या ग्राउंडमध्ये कचरा टाकतात आणि हवेने तो कचरा रहिवासी भागामध्ये पसरतो. तर तिथेसुद्धा 2 मोठे खड्डे करून त्यामध्ये कचरा टाकण्याच्या सूचना मी दिले. खड्डे 2 दिवसात करून देण्याचे आदेश मी दिलेले आहे आणि 2 दिवसात खड्डे करून ते फोटो मला टाकण्यासाठी मी त्यांना सांगितलेले आहे.
उपमहापौरांचा
उपमहापौर आपल्या दारी हा जो सुनील भाऊंनी उपक्रम सुरू केलेला आहे, हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. आम्हा नगरसेवकांच्या ज्या समस्या आहेत त्या मार्गी लावण्यासाठी आम्ही स्वतः प्रयत्नशील असतोच, पण जेव्हा आमचे वरिष्ठ पदाधिकारी आमच्या समस्यांची दखल घेतात आणि आमच्यासोबत आमच्या वार्डांमध्ये येतात, त्यावेळेला नक्कीच त्या समस्या निकाली लागण्याचं प्रमाण वाढतं. आणि त्यासाठी मी सुनील भाऊंना खूप खूप धन्यवाद देते की सुनील भाऊंनी हा उपक्रम सुरू केला. माझ्या वार्डातल्या सुद्धा ज्या समस्या होत्या त्या त्यांना आज प्रत्यक्ष दाखवण्यात आलेल्या आहे. सुनील भाऊंनी अत्यंत स्फूर्तीने ताबडतोब सगळ्या अधिकाऱ्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. ज्या समस्या लगेच मार्गी लागण्यासारख्या आहेत त्या संदर्भातल्या सक्त सूचना देण्यात आलेल्या आहे आणि त्याचा फॉलोअप मी स्वतः घेणार आणि सुनील भाऊ सुद्धा स्वतः हिरिरीने प्रत्येक प्रभागातला फॉलोअप घेताच आहेत. त्यामुळे त्या समस्या नक्कीच मार्गी लागतील याबद्दल खात्री आहे. सुनील भाऊंचे धन्यवाद आणि सगळ्या नागरिकांनी ज्यांनी आम्हाला सगळ्या चांगल्या गोष्टींसाठी सहकार्य केलेलं आहे आणि वेळोवेळी आपल्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचवून त्या तक्रारी मार्गी लावण्यासाठी सुद्धा सहकार्य केलं आहे, त्यांचं सुद्धा धन्यवाद.
प्रवाशांतर्फे आणि आमच्या या गार्डन असोसिएशनतर्फे सांगते की उपमहापौर श्रीयुत खडके आणि सुचेता हांडा आमच्याकडे पर्सनली येऊन आमच्या समस्या सोडवल्या त्यांनी. आम्ही 2 वर्षापासून पाठपुरावा करतो आहे, पण आता अगदी सगळं आमच्या मनासारखं होतं आहे आणि पुढे होत राहील अशी अपेक्षा करते.
उपमहापौरांनी हा उपक्रम चालू केलेला आहे. या उपक्रमाबद्दल आपल्याला काय वाटतं?
उपमहापौरांनी हा उपक्रम चालू केला आहे, हा फारच चांगला आहे. कारण यापूर्वी म्युन्सिपाल्टीमधले म्हणजे सगळेच निवडून आलेले सदस्य आमच्या योग्य तऱ्हेने आमची काळजी घेत नव्हती असा आमचा अनुभव आहे. त्यामुळे हा उपक्रम फारच चांगला आहे आणि आम्हाला तक्रारी करण्यास किंवा त्या सोडवण्यास त्यामुळे फायदा होणार आहे.
नाव सांगा आपलं.
Doctor Aruna Patil.
Okay.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.